जागते रहो.
वरुणच्या घरातली वीज कापली जाणार नाही आणि राघवची KYC देखील अपूर्ण नाहीये. तसेच आचलला विमानाचं तिकीट मोफत मिळणार नाहीये. तुम्हाला पाठवण्यात आलेल्या मेसेजेसवर तुम्ही क्लिक करावं एवढाच उद्देश अशा मेसेजेस मागे असतो. वीज कनेक्शन कट होण्याच्या भीतीने बँकेतील खातं ब्लॉक होईल अशी भीती दाखवून किंवा मोफत विमानाचं तिकीट मिळाल्याच्या आनंदात लोकांनी SMSवर असणाऱ्या लिंकवर क्लिक केलं तर त्यांचा त्यांच्या बँक खात्यावर कंट्रोल राहणार नाही. तसेच मोबाईल फोनमधील माहितीचा सायबर गुन्हेगार दुरुपयोग करू शकतील.
SMSद्वारे होणाऱ्या या फसवणुकीला smishing असं म्हणतात. स्मिशिंगमध्ये एक SMS येतो. या SMSमध्ये अतिशय आकर्षक ऑफर देण्यात येतात. तर कधी बँकेची चौकशी लागेल तर कधी आयकर विभागाची नोटीस येईल अशी भीती घातली जाते. उत्सुकतेपोटी तुम्ही अशा मेसेजवर क्लिक करता. अशा प्रकारची फसवणूक ही फक्त SMSद्वारेच केली जाते असं नाही. अशाच प्रकारे विशिंगमध्ये फसवलं जातं. यात फसवणूक करणारे भामटे कॉल करतात, मग तुम्हाला बोलण्यात गुंगवतात. तुमचा विश्वास मिळवल्यानंतर ग्राहकांचा खाते क्रमांक आणि OTP सारखी अतिशय महत्त्वाची माहिती प्राप्त करतात. तिसरी पद्धत आहे फिशिंगची. यात प्रसिद्ध कंपन्यांचे लोगो आणि ब्रँडिंगचा वापर करून ईमेल पाठवले जातात. त्यानंतर ईमेलमधील लिंकवर क्लिक केल्यानंतर बनावट वेबसाईटवर ती उघडली जाते. मुळात हा एक सोशल हल्ला आहे. यात बनावट शाब्दिक संदेश म्हणजेच SMS, phone करणं किंवा ईमेलचा वापर करून लोकांना मालवेअर सॉफ्टवेअर डाउनलोड करण्यास सांगतात. महत्त्वाची माहिती सायबर गुन्हेगारांना या मालवेअरद्वारे प्राप्त होते. तुम्ही लिंकवर क्लिक केल्यानंतर तुमचा फोन किंवा कम्प्युटरवर सायबर हल्ला होतो. त्यानंतर तुमच्या बँकेतील खात्यातून हजारो ते लाखो रुपयांवर डल्ला मारला जातो. मात्र अशा वेळी तुम्ही काहीही करू शकत नाही.
एका भारतीय नागरिकाला सरासरी दररोज ईमेल, SMS तसंच इतर सोशल मीडियाद्वारे किमान 12 बनावट मेसेज येत असतात, अशी माहिती मॅकॅफीच्या बनावट जागतिक मेसेज 2023च्या शोध अहवालामधून मिळते. नमुना सर्वेक्षणानुसार 52% नागरिक बँकेशी संबंधित स्कॅम मेसेजला बळी पडतात. स्कॅम मेसेज ओळखणं खूप अवघड असल्याचं फसवणुकीला बळी पडलेल्या व्यक्तींनी सांगितलंय. सायबर गुन्हेगार कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजेच AIचा वापरही मोठ्या प्रमाणात करत आहेत. त्यामुळे खरं आणि खोटं काय हे ओळखणं खूप अवघड झालंय. सायबर गुन्हेगार स्मिशिंग सारख्या फसवणुकीच्या प्रकारात कुणाला टार्गेट करतात हा एक मोठा प्रश्न आहे. सायबर गुन्हेगारांचे सावज सगळेच आहेत असं तज्ज्ञ सांगतात. खाद्य टाकून सावजाला जाळ्यात ओढलं जातं. सावज टप्प्यात आलं की मग शिकार केली जाते.
Sort of spray and pray. So any user who's a mobile user is being targeted. They don't really target a particular user. They cast a very wide net, which is they will start sending out these messages to many people, and whoever falls for that message, they catch them. Today, me and you can use AI and can generate content, can ask a question in one of these portals and get an answer, right? So language models, the ability to use AI is becoming increasingly easy. Scamster can create multiple types of content using AI and language models. That's what is most prevalent.
बनावट मेसेज हुबेहूब खरे मेसेज असल्यासारखे वाटतात. उदाहरणार्थ बँकेच्या मेसेजमध्ये कसे शीर्षक असतात तसेच शीर्षक या मेसेजमध्ये असतात. मशीन लर्निंगचा वापर करून असे मेसेजेस ओळखता येतात. AI आणि मशीन लर्निंगचा वापर करून असे मेसेज रोखता देखील येतात. मात्र सायबर गुन्हेगारांचं तांत्रिक ज्ञान चांगलं असल्याने त्यांच्यावर मात करण्यासाठी आणखी आधुनिक तंत्राचा वापर आपल्याला करावा लागतो. म्हणजेच काट्याचा वापर करून काटा काढावा लागतो. स्मिशिंगसारखी फसवणूक रोखण्यासाठी बँक आणि बिगर वित्तीय संस्थाही एकत्रितपणे काम करत आहेत. यात अनेक टेलिकॉम कंपन्या अशी उत्पादनं आणत आहेत ज्यामुळे बनावट मेसेज ओळखता येणार आहे. एअरटेल या कंपनीची उपकंपनी एअरटेल बिझनेसनेही एक उत्पादन बाजारात आणलंय.
We work very closely with these banks. We directly work with them to, one, understand what spam, what scam has been happening for that bank. We learn from it and we then create a bespoke solution for that bank. We've built what we call a direct connectivity pipe between the bank and us. And because we control that connectivity pipe, we are absolutely sure what comes through that pipe is kosher and what is not coming through that pipe is something that we can look at, suspect, and prevent. So two things really: directly work with the bank on technology, directly work with the bank on connectivity, build out a wide channel of communication between bank and customers.
Smishing फसवणुकीच्या वाढत्या घटना पाहून Indian Computer Emergency Response Team म्हणजेच CERT-In लोकांना इशारा देण्यास सुरुवात केली आहे. काही दिवसांपूर्वी काही सूचनाही जारी करण्यात आल्यात. कोणत्याही अनोळखी लिंकवर क्लिक करू नका. लिंकवर क्लिक करण्यापूर्वी त्याची तपासणी करा. फोन किंवा लॅपटॉपमध्ये नेहमी updated antivirus, anti malware software ठेवा. एखाद्याने बँकेतून कॉल आहे आणि त्याबद्दल तुम्हाला शंका वाटत असल्यास तात्काळ संबंधित बँक किंवा कंपनीशी संपर्क करून तुम्हाला आलेल्या मेसेजविषयी विचारणा करा. ईमेल आणि बँक खात्यासाठी मल्टीफॅक्टर ऑथेंटिफिकेशनचा वापर करा.
पैसा आपला आहे, त्यामुळे तो सांभाळणंही आपलीच जबाबदारी आहे. SMS fraud, smishing असो किंवा कॉलवरून विशिंगच्या जाळ्यात ओढणं असो किंवा फिशिंगचा मेल असो, अशा फसवणुकीपासून बचाव करणं खूप सोपं आहे. त्यासाठी फक्त जागं राहणं आवश्यक आहे. त्यासाठी तुम्ही नेहमी तुम्हाला आलेल्या मेसेजेसचा हेडर चेक करा. बँक किंवा एखाद्या मोठ्या कंपनीचा मेसेज मोबाईल नंबरवरून येत नाही. मेसेजमध्ये एखादी कृती करण्यास सांगण्यात आला असेल तर सावध राहा. कोणत्याही गोष्टीची लालच दाखवली जात असेल तर सावध व्हा. त्यामुळे अशा मेसेजेसपासून सावध राहा आणि स्वतःचा बचाव करा.